सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. महाशिवरात्र दोन हजार सव्वीस यंदाची महाशिवरात्र रविवारी आलेली आहे. त्याचबरोबर सोमवारी आपल्याला महाशिवरात्रीचं पारणं फेडायचं आहे, म्हणजेच उपवास सोडायचा आहे. तर ज्यांचे सोमवारी उपवास आलेले असतील त्यांनी महाशिवरात्रीचा उपवास कसा सोडावा, उपवास कसा करावा, महाशिवरात्रीचं व्रत उपवास कसा करावा, कोणते नियम पाळावे, कोणी उपवास करावा, कोणी करू नये, काय करावं, काय करू नये, संपूर्ण महाशिवरात्री दोन हजार सव्वीस संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा. तर माघ कृष्ण चतुर्दशीस महाशिवरात्र असे म्हणतात. तसं पाहिलं तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्रच असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र जास्त महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जातं शास्त्रानुसार की महाशिवरात्रीलाच बारा ज्योतिर्लिंगात शिवलिंगात भोलेनाथ साक्षात प्रकट झालेले होते, म्हणून हा दिवस शंकर शंकरांच्या उपासनेचा मानला जातो. या दिवशी उपवास केला जातो, शिवशंकरांना अभिषेक केला जातो, बेलाची पानं पांढरी फुलं भावभक्तीने वाहिली जातात. जी व्यक्ती महाशिवरात्रीचं व्रत करते, उपवास करते, त्या व्यक्तीला या जगात कशाचीच कमी पडत नाही, कुठली भीती उरत नाही. महादेव आहे, पाठीशी उभे राहतात, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. भोलेनाथ आहे, भोळ्या मनाने आपली पूर्ण संपूर्ण झोळी भरून देतात महादेव. या दिवशी जी व्यक्ती महादेवांची सेवा करते ना, त्या व्यक्तीला या जगात सर्व सुखांची प्राप्ती होते, तिच्या लेकरा बाळांना प्रगती मिळते. म्हणून महाशिवरात्रीला सर्वांनी उपवास जरूर करायचा आहे. आता उपवास करताना उपवास कसा करावा, तर जी व्यक्ती आजारी आहे, अशक्त आहे किंवा गरोदर महिला असतील, तुम्ही आधी महाशिवरात्रीचा उपवास केलेला आहे पण या वर्षी तुम्हाला करता येत नाही, तर मग तुम्ही पूजा करा, उपासना करा, सेवा करा. तुमच्याकडून नाही उपवास झाला, महादेव आहे, आपल्या लेकरांना नक्कीच समजून घेता. महिला, गर्भवती महिला असतील त्यांनी मूल मोठं मूल झाल्यानंतर मूल जरा मोठं झालं, कळतं वळतं झालं, मग तुम्ही उपवास पुन्हा धरू शकता. असं नाही की तुम्ही महाशिवरात्रीचा एक वर्ष उपवास नाही केला म्हणून तुम्ही पुन्हा पकडू शकत नाही, पकडू शकता. आजारी व्यक्ती असेल, तुमची तब्येत नीट झाल्यानंतर तुमच्या गोळ्या औषधं चालू असतील, तुम्हाला डॉक्टरांनी उपवास तपास नसेल करायला सांगितलं, तर मग तुमची तब्येत नीट झाल्यानंतर पुढील वर्षी जरी तुम्ही उपवास केला तरीही चालेल. ज्यांना उपवास जमतो, ज्यांची तब्येत नीट आहे, त्यांनी सर्वांनी, आपण सर्वांनी महाशिवरात्रीचा उपवास करायचा आहे. उपवास करताना चुकून सुद्धा भगर कुणीच खाऊ नका. एकादशीला भगर चालते, महाशिवरात्रीला शिवशंकरांची सेवा करताना भगर चालत नाही, म्हणून भगर खाऊ नये. खरं तर भोलेनाथांचे उपवास करतो आपण, हरतालिका असेल किंवा महाशिवरात्र असेल, सोमवार असेल तर फलाहार घ्यायचा असतो, गोड खाऊन मग उपवास करायचा असतो. खरं तर तिखट पदार्थसुद्धा काही व्यक्ती तिखट पदार्थसुद्धा खात नाही, पण तुम्ही जर छान असा म्हणजे आहार घेत असाल, साबुदाण्याची खिचडी वगैरे दर महाशिवरात्रीला किंवा सोमवारचं व्रत करत असाल तर मग तुम्ही साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊ शकतात, फ्रूट खाऊ शकता, ड्रायफ्रूट खाऊ शकतात, पण चुकूनसुद्धा भगर वगैरे खाऊ नका. तुम्ही जसा दरवर्षी उपवास करतात, काही भागांमध्ये भगर खातात, काही भागांमध्ये भगर खाल्ली जात नाही या उपवासाला, तर खरंच भगर चालत नाही. एक एकादशी असेल तुमची मग तुम्ही भगर खाल्ली ठीक आहे, पण महाशिवरात्रीचा उपवास असेल किंवा आपण जे सोमवार करतो महाशिव श शिवशंकरांचे, त्या व्रताला त्या उपवासाला भगर चालत नाही. तर उपवास करताना तुम्ही फ्र फळं खाऊ शकतात, तुम्ही बटाटा किंवा साबुदाणा वगैरे, शेंगदाणे वगैरे हे पदार्थ तुम्ही खाल्ले तरीही चालेल. साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला उपवास करायचा आहे. ज्यांना मासिक धर्म असेल महाशिवरात्रीला त्या महिलांनी सुद्धा उपवास, तुम्ही दरवर्षी उपवास करता तशाच पद्धतीने उपवास करायचा आहे. फलाहार घ्या, साबुदाणा खातात साबुदाणा खा, पण उपवास जरूर करायचा आहे. फक्त लांबून नमस्कार करायचा आहे. कहाणी, महाशिवरात्रीची कहाणी सर्वांनी जरूर ऐकायची आहे. म मासिक धर्म असेल त्या महिलांनी कुणाला तरी सांगून कहाणी जरूर पठण करून घ्या आणि तुम्ही श्रवण करायची आहे. पण कहाणी महा महाशिवरात्रीला कहाणी सर्वांनी ऐकायची जरूर आहे. आता महाशिवरात्रीचा उपवास आपण रविवारी करणार, तर मग सोमवारी महाशिवरात्रीचा उपवास सोडणे, पारणं फेडणे सोळा फेब्रुवारीला आपल्याला करायचा आहे. आता बऱ्याच लोकांचे सोमवारचे उपवास पण असतात, मग महाशिवरात्रीचा उपवास कसा सोडायचा बरं? तर ज्यांचे उपवास नाही त्या व्यक्तींनी सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सोमवार दिवशी महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. सकाळी सात वाजेपासून दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत तुम्ही या वेळात केव्हाही महाशिवरात्रीचा उपवास सोडू शकता. आधी देवांची पूजा करायचा, पुन्हा महाशि आपण महादेवांना अभिषेक करा. दर दररोज तुम्ही जशी नित्य पूजा करता तशी पूजा करा. देवांना नैवेद्य दाखवायचा आहे, छान काहीतरी गोडाचा पण नैवेद्य दाखवा आणि मग तुम्हाला महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे. आता ज्या व्यक्तींचा सोमवारचा पण उपवास आहे मग अशा व्यक्तींनी सोळा तारखेला सोमवारी उपवास कसा सोडायचा, तर काय करायचं आहे, तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास सोडण्या अगोदर तुमचा सोमवारचा पण उपवास आहे तर महादेवांना अभिषेक घातलेलं जलाधारीच्या इथून थोडंसं तीर्थ घ्यायचं आहे. घरी पण सेवा करू शकता, मंदिरात जाऊन सुद्धा सेवा करा. सोळा तारखेला थोडंसं तीर्थ घ्यायचं आहे आणि महादेवांना प्रार्थना करायची आहे, हे भोलेनाथा, भोले भंडारी, आज माझा सोमवारचा पण जसा महाशिवरात्रीचा तुमच्या नावाने मी उपवास करत आहे तसा माझा आज सोमवारचा तुमचाच उपवास आहे. मी हे तुमचं जलाधारीच्या इथून तीर्थ घेत आहे आणि महाशिवरात्रीचा उपवास सोडत आहे, असं बोलून तुम्हाला ते तीर्थ पिऊन घ्यायचं आहे. एखादं बेलपत्र खाल्लं तुम्ही चालेल, तुमचा महाशिवरात्रीचा उपवास सुटलेला आहे. मग तुमचा सोमवारचा पण उपवास लागू पडणार आहे. मग संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांच्या आत तुम्हाला महाशिवरात्रीचा आणि सोमवारचा हा दोन्ही उपवास तुम्हाला चा देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग तुम्ही उपवास सोडायचा आहे. पण संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांच्या आतच, कारण सोमवती अमावस्या प्रारंभ होत आहे. महाशिवरात्रीचा उपवास अमावस्या तिथीत सोडू नका, आधी सोडून घ्यायचा आहे. कळालं असेल माझ्या महिलांना, दादांना, महाशिवरात्रीचा उपवास आणि ज्यांचा सोमवारचा पण उपवास आहे त्यांनी सोमवारचा उपवास सोडणार सोडताना महाशिवरात्रीचा उपवास तुम्ही सकाळीच एखादं बेलपत्र आणि थोडंसं तीर्थ पिऊन तो महाशिवरात्रीचं पारणं फेडून घ्यायचं आहे आणि दिवसभर उपवास करायचा तुमचा सोमवारचा. आणि संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांच्या आत तुम्ही पाटावर बसून अन्न ग्रहण करायचं आहे. देवांना नैवेद्य दाखवा. सोमवती अमावस्या प्रारंभ होत आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सोमवार दिवशी संध्याकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटांनी सोमवती अमावस्या प्रारंभ होत आहे. त्याच्या आधीच तुम्हाला तुमच्या सोमवारचा उपवास सुद्धा सोडून घ्यायचा आहे. कळालं असेल सर्वांना? तर अशा पद्धतीने तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास पण करू शकता आणि तुमचा सोमवारचा उपवास सुद्धा लागू पडणार आहे. संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांच्या आत तुमचा उपवास तुम्ही सोडून घ्यायचा आहे. महाशिवरात्रीला सर्वांनी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल असेल घेऊन या, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे. थोडीशी तीळ टाकून आंघोळ केली तरीही चालेल, त्यामुळे सगळे पितृदोष नष्ट होईल. जी व्यक्ती महाशिवरात्रीला चिमूटभर पांढरी तीळ टाकून आंघोळ करते, थोडं गंगाजल टाकून आंघोळ करते, त्या व्यक्तीच्या आयुष्यातून पि प्रखर पितृदोष नष्ट होतो आणि महादेवांची कृपा प्राप्त होते. लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठा, आंघोळीनंतर देवांना अभिषेक करायचा आहे. घरात शिवपिंडी आहे, तिथं सुद्धा अभिषेक करायचा, घरात सुद्धा आणि मंदिरात जाऊन सुद्धा. सर्वांनी मंदिरात जाऊन महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. देवांना कच्चं दूध अर्पण करा, पाणी अर्पण करा, पंचामृत करून नेत असाल पंचामृताचा अभिषेक करा. बेल, शमीचं पान, धोत्रा या सर्व वस्तू महादेवांना खूप प्रिय आहे. चंदन, भस्म, छान अशी साजरं संगीत, पंचोपचार देवांची पूजा करायची आहे. घरात सुद्धा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही जसा अभिषेक करता दररोज तशाच पद्धतीने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्र जपा आणि देवांना अभिषेक करायचा आहे. आणि तुम्हाला देवांना बेलपत्र अर्पण करायचं आहे. एका का होईना पानाला दोन तिन्ही पानांना थोडं थोडं बोटभर चंदन लावायचं आहे. पालथ्या स्वरूपात चिकना भाग महादेवांच्या शिवपिंडीवर येईल अशा पद्धतीने देवांना बेल अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फुलं असतील, धोत्र्याचं फळ असेल तुमच्याकडं तर छान अशी पूजा करा. कच्चं दूध आणि थोडीशी साखर मिक्स करून देवांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. वेगवेगळ्या फळांचा सुद्धा तुम्ही महादेवांना नैवेद्य दाखवू शकतात. त्याच पद्धतीने एक अखंड दिवा आपल्या देवघरात महिलांनो जरूर लावून ठेवा आणि त्या अखंड दिव्यात तुम्हाला एक कापराची वडी टाकून ठेवायची आहे. बाकी काही नाही टाकलं चालेल. कापूर, कापूर महादेवांना खूप प्रिय आहे. सकाळी सुद्धा एक कापराचा तुकडा टाका आणि निश्चित काळात तुम्ही जेव्हा स रात्री बारा वाजता जेव्हा आपण सेवा करतो पुन्हा महादेवांची, तेव्हा जरी एक कापराची वडी अखंड दिव्यात टाकून दिली तरीही चालेल. दिवा विझणार नाही. महिलांनो, दादांनो काळजी घ्यायची आहे. महाशिवरात्र आहे, आपल्या देवघरात अंधार होऊ देऊ नका. एक अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही. त्या दिव्यात एक कापराचा तुकडा टाकून द्यायचा आहे. तर निश्चित काळ, महाशिवरात्रीचा निश्चित काळ, आपण सकाळी तर पहाटे उठून देवांची सेवा करणारच आहोत. या दिवशी तर खरं चार वेळा, बरेच व्यक्ती चार वेळा महादेवांना अभिषेक करतात, पहाटे करतात, दुपारी करतात, पुन्हा संध्याकाळी प्रदोष काळात करतात आणि निश्चित काळात सुद्धा म्हणजे चार प्रहराची सुद्धा पूजा केली जाते. म्हणून जेवढी जमेल ना सेवा या दिवशी जरूर करा. सकाळी सुद्धा देवांचं दर्शनाला मंदिरात जा आणि स रात्री जाता आलं तर रात्री जा, नाही तर आपल्या देवघरात शिवपिंडी असते तिथं जरी सेवा केली तुम्ही पुन्हा अभिषेक करू शकता. नाही अभिषेक करता आलं बेल फूल तर अर्पण करू शकतो. बेलाची चांगली पानं घ्यायची आहे, तुटलेली वगैरे घेऊ नका. आदल्याच दिवशी महिलांनो, दादांनो तयारी करून ठेवा. चांगला बेल काढून ठेवायचा आहे, धुवून वगैरे स्वच्छ घ्या. देवांना चांगला बेल अर्पण करायचा आहे. तर महाशिवरात्र दोन हजार सव्वीस मधील निश्चित काळ रात्री चार प्रहराची पूजा रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते रात्री एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत आपल्याला करायची आहे. कळालं असेल सर्वांना.
महाशिवरात्रीचा निश्चित काळ रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते रात्री एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत या वेळात या काळात देवांना बेल अर्पण करा, फुलं अर्पण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या दिवशी कोणाशी बोलू नका. मंत्र जेवढा मंत्र जपाल ना तेवढं हजार पटीने फळ मिळणार आहे. कितीही कठीण त्रासात असाल, कितीही समस्या असू द्या तुमच्या आयुष्यात, महादेव आहे, तुम्हाला घ खाली घरी हात पाठवणार नाही. महादेवांच्या मंदिरात जाऊन सर्वांनी अभिषेक करा, बेल फूल चंदन भस्म अर्पण करा, फळांचा नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, पण देवांची सेवा जरूर करा. महिलांनो, महादेवांच्या मंदिरात जाल तर एक तुपाचा दिवा तुम्हाला न्यायचा आहे. मातीची पंती घेतली चालेल, त्यात थोडंसं गाईचं तूप टाका, फुलवात ठेवा, कापराचा तुकडा बारीकसा टाका आणि महादेवांच्या मंदिरात एखाद्या कोपऱ्याला कुणाला आपल्या दिव्यामुळे त्रास होणार नाही अशी काळजी घेऊन एखाद्या कोपऱ्याला महादेवांसमोर तुमची इच्छा बोलून, जी महिला जे दादा महाशिवरात्रीला महादेवांसमोर आपली इच्छा बोलून दिवा प्रज्वलित करतात ती व्यक्ती खाली हात येत नाही. भोले भंडारी आहे, आपली झोळी भरभरून देतील. म्हणून एक दिवा महादेवांच्या मंदिरात जरूर लावा. आता गर्दी असेल मंदिरात महाशिवरात्रीला बसायला काय दर्शनाला सुद्धा भरपूर लाईन असते, मग दाराशी जरी एखाद्या कोपऱ्याला तुम्ही दिवा लावून दिला तरीही चालेल. आता नाहीच लावता आला, आपल्या देवघरात जरी लावला तुम्ही तरीही चालेल. मंत्र जपत राहा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जेवढी माळ जपता येईल ना, अकरा माळी जपा, एकवीस माळी जपा, जास्तीत जास्त जेवढी सेवा होईल तेवढं हजार पटीने तुम्हाला फळ मिळणार आहे. आता महाशिवरात्र रविवारी आलेली आहे. रोजच आपला राहू काळ असतो, भद्रा काळ काही वेळा असतो. तर या दिवशी महाशिवरात्रीला राहू काळातच भद्रा काळ सुद्धा सुरू होणार आहे. रविवारी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस महाशिवरात्रीच्या दिवशी रविवारी संध्याकाळी चार वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा राहू काळ असणार आहे आणि तेव्हाच भद्रा काळ सुद्धा सुरू होणार आहे. दुसऱ्या दिवशी सोळा तारखेपर्यंत पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत हा भद्रा काळ सुद्धा असणार आहे. पण भद्रा काळ असू दे, राहू काळ असू दे, या काळात सुद्धा शिवपूजा आपण करू शकतो. कारण एकमेव देवता असे आहे म्हणजे शिवशंकरजीच असे देवता आहे ज्यांची पूजा अभिषेक आपण राहू काळ भद्रा काळात सुद्धा करू शकतो. कारण शिवशंकरजी स्वतःच महाकाल आहे. म्हणून महाशिवरात्रीला राहू काळ असेल, भद्रा काळ असेल, पाळायची गरज नाही. दिवस रात्र महादेवांची सेवा करण्यासाठीचाच हा दिवस आहे. जी व्यक्ती महाशिवरात्रीला फक्त एक बेलपान, साधं पाणी जरी अर्पण करते ना, त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना महादेव नक्कीच पूर्ण करतात.
म्हणून रविवारी महाशिवरात्रीला कुठलाच भद्राकाळ राहू काळ पाळायची गरज नाही. शिवशंकरजी स्वतःच महाकाल आहे. म्हणून या दिवशी संपूर्ण दिवस जेव्हा तुम्हाला मंदिरात जाता येईल, घरी तर पहाटेच पूजा करा आपल्या देवांची आणि दिवसभरात केव्हाही तुम्ही मंदिरात जा आणि देवांची सेवा जरूर करा. महाशिवरात्रीचा उपवास व्रत करताना काही नियमांचं पालन जरूर करायचं आहे. गर्भवती, आजारी, अशक्त यांनी उपवास नाही केला तुम्ही पुढील वर्षी उपवास करू शकता. या दिवशी तुम्ही देवांची सेवा करायची आहे. महाशिवरात्रीला ब्रह्मचार्याचे पालन आदल्या दिवसापासून सर्वांनी ब्रह्मचार्याचे पालन जरूर करायचे आहे. महाशिवरात्रीला मासिक पाळी आल्यास उपवास दरवर्षीप्रमाणेच करावा. लांबून देवांना नमस्कार करा, कहाणी वाचा आणि दिवस रात्र ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे. उपवास करताना फलांचा आहार घ्यायचा आहे. जास्त तेलकट तिखट पदार्थ आपल्याला टाळायचे आहे. देवांची सेवा करण्यासाठी, शक्ती मिळण्यासाठी आपल्याला फलाहार घ्यायचा आहे. बाकी तुम्ही जसा उपवास करता दरवर्षीप्रमाणे तसा करू शकता, पण खरं गोड खाऊन देवांचा आपण उपवास करायचा आहे, म्हणजे फलाहार घेऊन आपल्याला देवांचा उपवास करायचा आहे. सेंदेव मीठ तुम्ही जर आहार घेत आहात, थोडं तिखट वगैरे खात आहात तर पांढरं मीठ वापरू नका, सेंदेव मीठ वापरायचं आहे. तिखट पदार्थ जास्त खाऊ नका. मनापासून उपवास व्रत करायचे आहे. उपवास न करणाऱ्यांनी, आता जी व्यक्ती उपवास करत नाही, तुम्ही जेवत आहात तर या दिवशी कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान या पदार्था पदार्थांचा आहारात समावेश करू नका. या दिवशी चिडणं, ओरडणं, भांडणे, अपमान, घरात कटकटी होईल या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. घरात शांतता राहील आणि देवांचं नाम नामस्मरण होईल एवढंच आपल्याला बघायचं आहे. शिवमंदिरात जाताना प्रथम नंदीचे दर्शन घ्यायचे आहे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवशंकरांना दिले. त्यांची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन असा शंकरांनी नंदी देवांना आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून नंदी देवांचं प्रथम दर्शन घ्या आणि मग महादेवांचं दोन्ही हातांनी शिवपिंडीला स्पर्श करून टाळी वाजवून श शंभो हर हर महादेव यांचा जयघोष करायचा आहे. आणि मग महादेवांना अभिषेक, बेल, फूल, चंदन, भस्म अर्पण करून देवांची पंचोपचार पूजा करायची आहे. महादेवांच्या शिवपेंडीला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. मुलं बाळांना घेऊन जात असाल याची ल आपण काळजी घ्यायची आहे. महादेवांच्या शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा बसून शांततेत करायची आहे. उत्तरेकडं तोंड करून आपण शांततेत बसून पूजा करायची आहे. महाशिवरात्रीला सर्वांनी लवकर उठायचं आहे. दिवसा दुपारी झोपू नये. रात्री जागरण करायचं आहे.
निश्चित काळ संपेपर्यंत तरी सर्वांनी जागरण जरूर करायचं आहे. आजारी अशक्त व्यक्ती आहे, गरोदर महिला आहे, त्यांनी ठीक आहे एक वेळ झोपले, पण आपण सर्वांनी जागरण या दिवशी निश्चित काळपर्यंत तरी जागरण सर्वांनी जरूर करा. मंत्र जपायचे आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे. या दिवशी स्वच्छ कपडे घालून पूजा करायची आहे. काळ्या रंगाचे न धुतलेले, मळलेले, फाटलेले वस्त्र नेसून पूजा करू नका. शक्यतो तुमच्याकडं पांढऱ्या रंगाचे जर कपडे असेल तर पांढऱ्या रंगाचे धुतलेले स्वच्छ वस्त्र नेसून पूजा करायची आहे. महाशिवरात्रीला दिवस रात्र स्वच्छ कपडे घालून महादेवांची सेवा करायची आहे. पांढऱ्या रंगाचे किंवा हलक्या रंगाचे धुतलेले स्वच्छ वस्त्र नेसून महादेवांची सेवा पूजा करा. घरात सुद्धा हा नियम सर्वांनी पाळायचे आहे. लाल, पिवळा, हिरवा, निळा किंवा हलक्या रंगाचे पांढऱ्या रंगाचे कपडे नेसून देवांची सेवा करायची आहे. चुकूनसुद्धा काळा रंग असेल किंवा मळलेले फाटलेले वगैरे कपडे नेसू नका. महिलांनीसुद्धा साडी चांगली स्वच्छ धुतलं धुतलेली साडी नेसून आपण देवांची सेवा करायची आहे. हातात झालंच तर दोन दोन का होईना हिरव्या काचेच्या बांगड्या घालून घ्या महिलांनो, कारण हा दिवस फक्त महादेवांचाच नाही तर शिव पार्वतीचा आहे. छान असं तयार होऊन महादेवांच्या मंदिरात जा आणि घरात सुद्धा हिरव्या काचेच्या बांगड्या घाला, चांगल्या शुभ रंगाची साडी घाला आणि मग महादेवांची सेवा करायची आहे. खूप शुभ फलदायी ठरणार आहे. त्याचबरोबर महिलांनो, दादांनो, या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण दिवस रात्र एक नियम पाळायचा आहे, तो म्हणजे घरातून या वस्तू कुणी कितीही मागू द्या, देऊ नका. पहिली वस्तू म्हणजे दूध, दही असेल, तूप असेल, मध असेल, साखर असेल, तुरटी असेल, मीठ असेल, हळद असेल किंवा पैसे, या वस्तू कुणालाच देऊ नका. एखाद्याला खूप गरज आहे आणि त्याची गरज तुम्ही भागवलेली आहे, म्हणजे त्याला काही वस्तूची गरज आहे आणि ती तुम्ही स्वतः खरेदी करून दिली, मग गोळ्या औषधं असेल, दवाखान्याचा खर्च असेल, करा मदत. मी म्हणत नाही मदत करू नये, करावी मदत, पण कुणाला तुमच्या हाताने तुमची घरातली लक्ष्मी पैसे अजिबात देऊ नका. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीतील चंद्र, गुरु, शुक्र मजबूत करणाऱ्या या वस्तूसुद्धा मग महाशिवरात्रीला देऊ नका. म्हणजे दूध, दही, साखर, मीठ, तुरटी, हळद आणि सर्वात प्रभावी म्हणजे बेलपत्र आणि पांढरी फुलं किंवा धोत्र्याची फुलं असतील, बेलाचं फळ असेल, फूल असेल, या वस्तू कुणालाच देऊ नका. या दिवशी प्रत्येकाला आपल्याला सेवा करायची आहे. आपण प्रत्येकजण म्हणजे बाजारात गेलं की या सर्व वस्तू तुम्हाला अतिशय मिळून जातील. म्हणजे तुम्ही जर आदल्याच दिवशी तयारी करून ठेवली आपण महाशिवरात्रीची, देवांना ज्या प्रिय वस्तू आहे आदल्याच दिवशी आणून ठेवा, म्हणजे कुणाला देण्याची पण गरज पडणार नाही आणि कुणाकडं मागण्याची सुद्धा गरज पडणार नाही. म्हणून या वस्तूंची काळजी आपण घ्यायची आहे. आधीच तयारी करून ठेवा महाशिवरात्रीची, पण या वस्तू कुणालाच घरातून देऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.